कोल्हापुरात जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य इंडोर गेम स्पर्धा नुकत्याच राजारामियन क्लब खासबाग व विवेकानंद कॉलेज कोल्हापूर येथे संपन्न झाल्या इंडोर गेम स्पर्धांचे विजेतेखालीलप्रमाणे कॅरम पुरुष डॉक्टर मनोज गायकवाड डॉक्टर श्रीकांत सूर्यवंशी डॉक्टर राजेश सातपुते कॅरम महिला डॉक्टर सरिता मुढाळे डॉक्टर तेजस्विनी शेणवी डॉक्टर रेवती मोरे टेबल टेनिस पुरुष डॉक्टर मुकुंद मोकाशी डॉक्टर गिरीश खांडेकर डॉक्टर मनोज गायकवाड बुद्धिबळ डॉक्टर मुकुंद मोकाशी डॉक्टर अजय संकपाळ प्रणव संकपाळ बॅडमिंटन सिंगल महिला डॉक्टर रेवती मोरे सानिका ओसवाल बॅडमिंटन डबल महिला प्रियंका सोनवणे सानिका ओसवाल वैष्णवी सातपुते राधिका सातपुते बॅडमिंटन सिंगल पुरुष डॉक्टर शिरीष पाटील डॉक्टर राजेश सातपुते बॅडमिंटन डबल पुरुष डॉक्टर अजय संघपाळ प्रणव संघपाळ डॉक्टर शिरीष पाटील डॉक्टर शैलेश सावंत स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर देवेंद्र होशिक लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर गायत्री होशिंग नेत्ररोगतज्ज्ञ सुरेश नारायण कदम अध्यक्ष श्री डॉक्टर राजेश सातपुते अध्यक्ष जी पी ए कोल्हापूर श्री डॉक्टर हरीश नांगरे सेक्रेटरी जी पी ए श्री डॉक्टर शिवराज जितकर स्पोर्ट्स सेक्रेटरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरण समारोह हो झाला कॅरम डॉक्टर उदय मुधाळे डॉक्टर शीतल मगदुम टेबल टेनिस डॉक्टर मुकुंद मोकाशी डॉक्टर सुनीता देसाई बॅडमिंटन डॉक्टर शिरीष पाटील डॉक्टर स्नेहा जोगदंडे बुद्धिबळ डॉक्टर विनायक शिंदे डॉक्टर शुभांगी पार्टे कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील दर्पण न्यूज